नमस्कार मंडळीनो, मी कोकणी व्लॉगर स्वागत करतोय माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळीनो, थेट आता आपण कोपऱ्यात इलेला असावं. तर 2-3 दिवस ठरवितोय की मोठं व्लॉग करायचं, मोठं व्लॉग करायचं, पण करूक भेटत नाही होतो, कारण की पाऊस इतकं होतो ना की व्लॉग करू कसलं वेळ होत नाही. धावपळ सगळी भाताची होत होती. तर एका व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं सुद्धा अशा की कशी धावपळ झाली ती. तर त्याच्यामुळे आज म्हटलं आज जरा साधारण किराण दाखवलं ना. काल एकादशी होती, आमच्याकडची म्हणतात की एकादशी असल्यामुळे एकादशीने ओढून घेतला ना पाऊस, तर ताच खरा होऊन दे आणि पाऊस जाऊन दे अशी इच्छा असा. तर आता आम्ही कोपऱ्यात इलो सगळे. तर हकडे आता पाठीमागे आता ह्या सगळा भात कापूचा, हकडचे 2-3 मोठे वाफे असतात आणि एक असा तो तकडे लांब असा तो मोठं तकडे. तर अशा प्रकारचे आजचे घराकडे सपूचो विचार हा, बघूया पाऊस किती साथ देतात. तर आज सुरुवात करतला हकडच्या भाताक. तर थोडा झालेला असा धावपळी धावपळी, तर आता मग पुढच्या कामाक चालू करूया. तर चला थेट जाऊया भात कापू. तर बघला असतं म्हणजे बघा हे वाफे आमचे आता पूर्ण झालेले असतात आणि तकडे एक लांब आहे ना तो पाणी येतात जरासो आणि आकडे जरा सरला. आता यंदा ना आकडे सगळी वाटत लागली, कारण की पाऊस जो काय पडवतो ना त्याच्यामुळे. तर हे मोठे वाफे असतात ते कापूचे असतात आणि तो एक. तर पप्पा माझ्या आधी दिले आहेत सकाळ सकाळी लवकर. तर आता आपण जाऊया आणि सुरुवात करूया आपल्या कामात.
कोयतेर जात बघ कोणते खाली.
तर एवढा सकाळपासून इल्यापासून त्यांनी वाईट वाईट कापून ठेवल्यानंतर आता हे कोपर कापून घेतल्यानंतर आपण सुद्धा आता नव्याने सुरुवात करूया. आपल्या हातात आता असा कोयती. तर आम्ही सगळे इल्यानंतर आता मम्मीने सुद्धा इलेली असतात, तुम्ही बघू शकता. तर सगळे असं आजोबा, मम्मी, मी, त्याच्यानंतर पप्पा आणि सगळीच आता कोपऱ्यात वाकलेली असतात. त्याच्यामुळे आता कोपरं सरसरान कापून होतलं, ह्याच्यात काय वाद नाही असा. आणि ह्या तुम्ही भात बघलात ना चारीसारखे हिरवे असा आणि पावसाच एवढं पडतात. तर चला मग कापूया. मंडळींनो, कापून मग चौदा सकाळ आता झालेला असा. आता 2-3 कोपरे होते ना आडवे होते ते आडवे केलेले असा. आणि आज ऊन असा तर म्हटलं आता ताडपत्री घालूच आपला काम चालू असा. इकडे ताडपत्री घालतात आणि काल ना सगळे ताडपत्रे ओले झाले, त्याच्यामुळे सगळे ताडपत्रे असतात ना ते आता उन्हात घालून जरा काढला, कारण की आज काहीतरी किराण पडला 4-5 दिवसांनी. शेतकऱ्याची परिस्थिती तुमका सध्या अशी माहिती असं की पाऊस किती पडता. तर आपल्या बाजूच्या शेतात तकडे अजून पाटल्याचे असतात त्यांचं सुद्धा एक कोपरं ओलं, ती सुद्धा कापतं. हे बघा, आता ताडपत्री घालूया आणि आता झोडूक सुरुवात करूया, कारण की अजून सुद्धा काय पावसाचा काय खरा नाही, त्याच्यामुळे आता झोडण्याचं काम चालू करूया. एक कोपरा असा तो पाण्यातला तो शेवटाक बघूचा. चला मग आता झोडूचं काम चालू करूया.
मंडळींनो, किती काय केला तरी पाऊस येवचो तो इलोच. वायच जरा शिवरा गाळला आणि त्याच्यामुळे आमची सगळी घायच झाली. तर आता थोड्या वेळानंतर आता जरा नाश्ता खाऊचो वेळ झालेला असा. तर अजून तुम्ही बघू शकता वरती वातावरण कसं असा आता. तर आता जरा भाकरी वगैरे, जरा भात असा, तो खाऊया, नंतर मग बघूया पुढचा काय.
मीठ बीठ हा काय बघा, मीठ कमी असू शकता. किती रवला?
तर मंडळी, आता अकडचं आता जे कोपरे कापलेले होते ना, ते तर झोडून झालेले असतात. आणि आता शेवटचं कोपरं म्हणजे आमचं पाण्याचं कोपरं असा. तर पूर्ण त्या कोपऱ्यात पाणी आता तुमका आता दाखवतलंच आहे पाणी कशा प्रकारे. यंदा शेतीची कशी वाट लागली आहे, तर तुमका आता पाणी बघितल्यानंतर तुमका समजतच. तर आता ह्यासाठी अकडचे पाठीमागचे आता शेत संपतीला एकच कोपरं रवलं आणि शेवटचा कोपरा म्हणतात ना काय, चिखल शेवटच्या कोपऱ्यात आमच्या असाच तो पदराक यंदा. तर तुमका दाखवतो त्या. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे पाणी असतं, पूर्ण कोपऱ्यात पाणीच पाणी दिसतंय बघ. पाणी मेरेर ना आता भात ठेवलेला असा आणि त्या मेरेर भात ठेवला आता आम्ही आता हल्या हय ताडपत्री घालून ठेवला. तर ताडपत्री मग त्या भात आणून ठेवतला आणि नंतर मग झोडतला. आज पूर्ण करून टाकूचा, कारण की 4 दिवसाचे का 8 दिवस गेलेले असतात.
पूर्ण काय करते?
काय सांगलंय जुन्या खराब.
पावत नाही.
पावत ना, गावात कुपळा येता. पटपट पट कापू गावत नाही.
तर यंदा सगळं चिखलच आमका आता हे शेवटचे का, हे बघा, मरणाचं यंदा चिखल असा.
एकसाथ कापूचा.
जुन्या अजून एक शात म्हणतात आणि जुन्या घराकडचा अजून शात पूर्ण अजून असाच. तर ह्या आमच्या घराकडचा देतो तो शेवटचा कोपरा. अजून एक शेत पूर्ण बाकी असा जुन्या घराकडचा. तुमका तर माहितीच असतं, कारण की आपल्या गेल्या वर्षी ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलास. तर अशी सकाळी सगळी परिस्थिती असा. आणि याची मुगाडे वगैरे बघलास ना, तर सगळे एकदम वले वले असत. ते झोडताना पण सगळं त्रास आणि सगळं त्रास असा. आणि या वातावरणाचा काय खरा नाही, कधी काय करीत चो नियम नाही.
तर मंडळींनो, काही झालं आणि कसली परिस्थिती इली, शेतकरी आणि कोकणी माणूस ह्यो काय थांबत नाही. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे टेबल करून घेतल्याने आता. तर चिखलात ना असं सगळं झाल्यानंतर ना आमचे काका असतात ते कारागीर असतात आणि त्यांनी स्वतः या टेबल केल्याने. तर सुंदर असं टेबल केलं. त्याच्यामुळे आता भात वगैरे नेऊक ना मध्ये असं दांडो टाकला आणि त्याच्यावरशी भात ठेवला काय उकलून घेऊन जायचा आणि नंतर मग ताडपत्रे ठेवायचा. तर असा प्रकारे आम्ही नियोजन केलेला होता. तर फायनली आता आपला कोपऱ्याचा भात सुद्धा झोडून झालेला असा. आता झोडून वगैरे झाला, आता सगळं आता आपला भरूचा वगैरे काम असा आणि त्याच्यानंतर मग आता आम्ही जातलो घराकडे. तर फायनली आजचा व्लॉग संपलेला असा. तर जुन्या घराकडे आता परत पुढचा भात कापूक जायचा असा. तर एक शेत तर संपला. आज संध्याकाळी तुळशीचे लग्न असल्यामुळे आता आम्ही आज संध्याकाळी तर नाही जाताला. तर मग आता भेटाया पुढच्या व्लॉगमध्ये. तर व्लॉग आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा कसं झाला होतो आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करूक विसरू नको. चला.